नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, आज आपल्याकडे ट्रेनिंगसाठी आलेत अ, पुणे, त्यानंतर अ, हैदराबादवरून पण आलेत, बाकी आमच्या लोकल याच्यामधून पण आलेत. तर आपण त्यांना आज विचारूयात की त्यांना ट्रेनिंग कसं वाटलं. तर अ, मॅडम आल्यात, तर मॅडम तुम्हाला कसं वाटलं ट्रेनिंग?
नमस्कार, माझं नाव अ, कल्पना वाडे आहे. मी आवंढेहून आले, वाडा तालुक्यामधून. मला अतिशय अ, उप उपयुक्त असं वाटलं हे ट्रेनिंग आणि फायदेशीर वाटलं. कुक्कुटपालनासाठी अग अगदी उपयुक्त आहे ट्रेनिंग.
तर अ, धन्यवाद. वा- आमच्या वाड्यामधूनच मॅडम आल्यात आणि त्यांना खूप असं चांगलं प्रॅक्टिकल असं ट्रेनिंग आवडलं. तर याचा भविष्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो का?
हो हो, खूप हो.
अ, याच्या आधी तुम्हाला कुक्कुटपालनाबद्दल एवढ्या गोष्टी माहिती होत्या का?
नव्हत्या.
त्या आता
कुक्कुटपालन केलेले, पण माझा मला बराच लॉस झाला, त्याच्यामुळे मी तुमच्या ट्रेनिंगसाठी आले इथे.
ओके. तर सर, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी पवन भरत अमृतसागर. मी राहणारा नांदेडचा आहे.
नांदेडहून तुम्ही इथपर्यंत आलात?
हो, तुमचा व्हिडिओ बघून नांदेडहून आलेलो.
अच्छा, ओके. तर अ, कसं वाटलं? म्हणजे अर्ध्यावर तुम्हाला तुम्हाला खूप येताना लेट झालं, पण जे अर्ध ट्रेनिंग घेतलं त्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
हो, येताना लेट. ट्रेनिंग चांगला होता, व्यवस्थित होता.
हम्म. तर अ, धन्यवाद सरांचे. सर, तुम्ही कुठून आलात?
ॲक्च्युली मी राहतो हैदराबादला.
हां.
मग असंच मित्राकडे आलेलो होतो औरंगाबादला.
हम्म.
मग अ, उमेश सरचा व्हिडिओ बघितलो, मला जरा चांगलं वाटलं. मग त्यासाठी त्यांचा एक भेट घेऊया.
हम्म.
मग अ, नक्की का असतं ह्याच्यामध्ये कोंबडीचं पाळण्यामध्ये, देशी मुर्गी देशी मुर्गी सगळीकडे हेच प्रचार चाललाय आता.
हम्म. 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 हम्म.
मग उमेश सरचा बी जास्तीच प्रचार चाललाय. मग त्यांना एकदा भेट देऊन मग तिने कसं आहे, त्यांचा फार्म कसा आहे ते बघायला मी आलो.
हम्म. मग तुम्ही हैदराबादमध्ये राहून तुम्ही मराठी एवढं चांगलं कसं काय बोलताय?
मग नाही शिकावं लागतंय ना मग.
अच्छा.
<laughs> आता तुमच्याकडे यावं म्हणलं तर तुम्हाला तुम शिकावंच लागतंय ना आता.
हम्म, बरोबर.
अं, मग
तर सर हैदराबादवरून अ, इथपर्यंत आलेत खास ट्रेनिंग घेण्यासाठी आणि त्यांना ट्रेनिंग आवडले.
नाही, खूपच आवडलंय.
हां.
एक तर आपल्याला डाऊट क्लिअर झालं, करावं की नाही करावं, करावं तर कसा करावं, मग नक्की फायदा होत आहे का नाही होत आहे.
हां. हां. बरोबर आहे. म्हणजे जो हां. हम्म.
का बरं म्हणजे ट्रेनिंग घ्यायचं अगोदर आपल्या डोसक्यात का राहत आहे, फक्त फायदा होत आहे फायदा होत आहे, हिनी कमुले तिनी कमुले, फक्त हेच राहतंय डोसक्यामध्ये. त्यासाठी काय नक्की इथं आल्यानंतर आपल्याला कळतंय खरंच फायदा आहे का, त्या कॅपेबिलिटी आपल्याकडे आहे का, आम्ही स्वतःला विचार करून घ्यावा लागतंय.
बरोबर.
ते मार्गदर्शन त्यांनी करेक्ट देतात तर आपल्याला करेक्ट विचार करून आम्ही पुढे हे बिझनेस करावं का ना करावं, चांगला विचार करून आम्ही करायचा प्रयत्न करतो.
नक्की नाही. ओके.
तरी पण हिनी सपोर्ट करतात आपल्याला खूपच चांगला. धन्यवाद.
अ, धन्यवाद सरांचे. सर, तुम्ही कुठून आलात?
हा, नमस्कार. मी विक्रांत हळदवणेकर, मी पुण्यावरून आलो आणि अ, आमचा आहे एक अ, छोटासा चाळीस अ, पक्ष्यांचा फार्म वाढवायचा आहे तो आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्हाला मेजर म्हणजे डिफरन्शिएटिंग फॅक्टर जो वाटला तो म्हणजे जी औषध उपचार पद्धती सांगितल्या ज्या सरांनी, ते कसं द्यायचं, ते एक गोष्ट आम्हाला म्हणजे फायदेशीर ठरली, ज्याच्यामध्ये आम्ही थोडंफार चुकत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अ, त्याच्यानंतर अ, बाकीची जी मांडणी आहे खाद्य खाद्य ह्याच्या रिलेटेड, झाडं कशी लावावी आणि स्प्रिंकलर बिंकलर बाबत जे आमचे काय ॲक्च्युअल प्रॅक्टिकल डाऊट होते, हां, ते क्लिअर झाले.
हम्म. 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 जे तुमचे डाऊट होते ते तुमचे क्लिअर झाले. ओके.
धन्यवाद.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईवरून आलो आहे.
ओके.
माझं नाव मल्लू हरियान.
ओके, अ, कसं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
ट्रेनिंग जसे तुमचे व्हिडिओ आहेत अगदी तसंच अगदी सर्व काही ते आम्ही बघतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खूप छान व्हिडिओ आणि खूप चांगलं ज्ञान अ, भेटलं आम्हाला इथे येऊन.
हम्म. ओके ओके, धन्यवाद सरांचे.
धन्यवाद तुमचे सर.
सर तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी गणेश परदेशी, मी पुण्याहून आलो आहे. ह्याच्या अगोदर मी दोन तीन वेळा ट्रेनिंग घेतली घेतली घेतलेली आहे, पण प्रत्येकाने सांगितलं "बाई, असं कर, तसं कर, तसं कर."
हम्म.
पण आज जे डीपमध्ये जाऊन आपण शिकू शकतो, म्हणजे लहान मुलाला कसं आपण हाताने चालू शकतो घेऊन, तसं सरांनी सांगितलेलं मला.
हां.
त्यामुळे सर सर सरांचं मी नाही का मी हे करतो, लक्षात ठेवा. मी जी माझी भीती होती, मी जे ह्याच्या अगोदर प- जी भीती होती ती भीती मिली मला आणि मला कसं भविष्यात चालायचं आहे ते मार्गदर्शन भेटलं सर आपण मला.
हम्म. हम्म. ओके, धन्यवाद सरांचे. पुण्यावरून एवढ्या लांबून आला तिकडे. ठीक आहे सर, तुम्ही कुठून आलात?
अ, प- सर्वप्रथम नमस्कार, मी नाशिकवरून आलोय, जवळूनच आहे, जास्त लांबून नाही.
हां, जवळ. हां.
पण अ, नाशिकमध्ये पण भरपूर लोक आहेत सांगणारे का हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला जो अनुभव घ्यायचा होता, खरा अनुभव घ्यायचा होता मला, तो आज आलेला आहे अ, अ, उमेश भाऊ- भाऊंच्या इथं.
हम्म. हम्म.
खरं सांगतो, इतका भारी अनुभव आलेला आहे मला, म्हणजे इथून गेल्यावरती नियोजन कसं करायचं हे एकदम डोक्यात फिट झालेलं आहे.
हम्म. म्हणजे कसं आहे, आपल्याकडे सांगायचं झालं तर अ, खरी ट्रेनिंग काय असते, जो कुक्कुटपालन सुरू आहे आणि जो करतोय आणि त्याला प्रॉब्लेम्स येत आहेत आणि तो प्रॉब्लेम्स त्याला आल्यानंतर तो माझ्याकडे जेव्हा ट्रेनिंगला येतो तेव्हा त्याला समजते की आपण काय काय चुका केल्यात.
हो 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 नक्कीच. हो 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 तो क्लिअर होऊन जातो. हो हो बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच.
तर हेच आपण ट्रेनिंगमध्ये सांगत असतो. बाकी जो नवीन कुक्कुटपालन चालू करतो त्याला अ, लगेच अ, समजा ट्रेनिंग घेऊन चालू करेल त्याला त्याला अनुभवायला खूप असा वेळ लागेल. त्याला Umesh Patil काय आहे ते त्याला नंतर समजेल. पण ज्यांना आता समजा हे व्हिडिओज बघून तुम्ही माझ्या इथपर्यंत आलात, ते व्हिडिओमध्ये तरी भरपूर आपण गोष्टी शिकवतो.
हो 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 तुमचे सगळे <laughs> युट्यूबचे सगळे व्हिडिओ बघत असतो मी, रील्स वील्स सगळं बघत असतो.
हम्म.
तेच मला एक म्हणजे मी दोनदा ट्राय केलं होतं इथे इथे येण्याचं, पण पावसामुळे मला येता येत नव्हतं.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हटलं आज काय पाऊस असं नसतं, म्हटलं जायचंच. मग आज आण्या- ये- येण्याचा मला फायदा झालेला असं मला वाटतंय.
ओके.
धन्यवाद.
तर अ, बाकीचे आता जे सांगाल तर बऱ्याच ठिकाणाहून लांबून लांबून ज्यांना इच्छा आहे, यायची आहे, पण बरेच लोकांना की लांब आहे काय आहे, तर तुम्हाला काय वाटतं की खरोखर अ, एवढा प्रवास करून आलं पाहिजे का इथपर्यंत?
हो, नक्कीच नक्कीच. जर खरंच अनुभव भेटतोय आणि डीपली इतकं तर कोणी सांगत नाही जे तुम्ही सांगताय.
हम्म. बरोबर आहे.
जर इतकं डीपली माहित होतंय तर मग येण्यात काहीच म्हणजे हे नाही, म्हणजे आलं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. तर अ, धन्यवाद सर्वांचे. अ, आता आम्हाला प्रॅक्टिकल वॅक्सिन करायचं आहे, ते दाखवायचं आहे, पण अंधार होतो त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवूयात आणि व्हिडिओ बनवला. अ, आलेत सर्वांचे खूप खूप अ, धन्यवाद सर्वांना. तर अ, तुम्हालाही धन्यवाद. व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.